नमस्कार, आज आपण दिवाळी फराळाच्या रेसिपीजमध्ये 1 किलोच्या प्रमाणात बेसन लाडू कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. आज मी तुम्हाला वाटी आणि वजनी असे दोन्ही प्रमाण सांगितलेले आहेत, त्यामुळे तुमचे लाडू अजिबात फसणार नाही. लाडू अगदी चेंडूसारखा गोल गरगरीत तयार झालेला आहे, अजिबात बसका वगैरे झालेला नाही. शाईन पाहना काय सुरेख आलेली आहे. तोंडात टाकताच विरघळणारे मस्त असे मौसूद बेसन लाडू तयार आहे. लाडू छान असा दाणेदार तयार होण्यासाठी त्यासोबतच घशाला ना खाताना दाटल्यासारखं नको वाटायला, टाळायला नको चिटकायला, ह्यासाठी मी एक खास ट्रिकसुद्धा सांगितलेली आहे. असे परफेक्ट बेसन लाडू तयार करण्यासाठी बेसन पिठाच्या तुलनेमध्ये तुपाचं योग्य प्रमाण किती घ्यायचं, जर तुम्ही वाटीने मोजून घेणार असाल तर तुपाची कन्सिस्टन्सी कशी असावी, वजनी प्रमाणामध्ये ग्रॅममध्ये किती घ्यावं हे व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. त्यासोबतच बेसन पीठ कसं भाजावं, कोणत्या रंगावर भाजावं, किती वेळ भाजावं हे सुद्धा सांगितलेलं आहे. जर तुम्ही सर्व स्टेप फॉलो करून हे लाडू बनवले ना तर तुमचे लाडू अगदी मस्त असे मऊसूद दाणेदारच तयार होणार आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मागील 2-3 दिवसापूर्वी आपण अगदी प्रमाणबद्ध दिवाळीच्या भरपूर रेसिपी अपलोड केल्या आहेत, पाहिल्या नसतील तर एकदा नक्की जाऊन पहा. वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया.